घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. महिला आणि तरुणांना स्वातंत्र्य दिले तर ते कर्तृत्व सिद्ध करतात, काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते गोपाळदादा तिवारी यांचं मत. शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत संगणक आणि सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देणाऱ्या एन एम डी प्रायव्हेट limited आणि एन एम डी इन्फोटेकच्या आठव्या वर्धापन दिनी ते बोलत होते. या प्रसंगी आमदार विक्रमसिंह पाचपुते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील, अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, श्रॉफ ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि चेअरमन जे पी श्रॉफ, वरिष्ठ पोलीस अधिकारी P I Waghmare, N M D ग्रुपचे संस्थापक नवनाथ मोहन दरेकर, प्रशांत दरेकर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या प्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा पाटील यांनी केले. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
पहिले तर अ, दोन दिवसावर आहे गणेश चतुर्थी. सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं. सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण आठ वर्ष झालेत त्यांच्या या एन एम डी ला आणि अ, ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. आठ वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी I T company आहे त्याला आठ वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठं
इतका हम्म.
कमी वयामध्ये मोठे यश त्यांनी.
तर काय त्याबद्दल कसं वाटतं?
अ, काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार म्हणजे कि- किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस अ, वयाच्या एकतीसाव्या वर्षाला इतक्या मोठी इतक्या मोठ्या कंपनीचं you know ते अ, सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात आठ वर्षाआधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक. That's it.
लहानपणी पुस्तकं वाचायचो मराठीतली, A P J Abdul Kalam sir असतील किंवा मग लोकमान्य टिळकांचं मी आसूड पुस्तक वाचलं होतं. त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की माझ्या अंगावरती जरी आभाळ जरी कोसळलं तरी त्या कोसळलेल्या आभाळावरती पुन्हा एकदा पाय रोवून उभं राहण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. तर ज्यावेळेस मला कधीतरी अडथळा निर्माण होतो किंवा मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, ज्यावेळेस माझ्याकडे संकट येतं त्यावेळेस मला हा डायलॉग आवडतो आणि मी तो परत वारंवार रिपीट करतो. आणि डायरेक्शन, डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन ह्या गोष्टीमुळेच मी आज हे सगळं करू शकतो. आणि त्याच्यासाठी मला टीमची खूप साथ लागली आणि बाकीचे जे लोक असतील त्यांचं पण खूप त्यांनी कोऑपरेटिव्ह केलं. Thank you.